ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. सारखनी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहाने साजरी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सारखनी हे गाव निळेमय झाले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. लाखोंच्या संख्येने किनवट तालुक्यातील सारखनी गाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करण्यासाठी भीमसैनिक लाखोंच्या संख्येने उपस्थित होते. संध्याकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली व भीमकन्या नृत्य सादर करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीत सारखनी येथे भीमसागर उसळला. Maharashtra Police News 24साठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.